इथून गाडी आतमध्ये आली, इथून गाडी उडली, इथे एक टप्पा, दुसरा टप्पा इथे आणि तिसऱ्या टप्प्याला गाडी इथे जाऊन पडलेली आहे. CNG गाडी 3 पलटी. गाईज, हा आमचा गेल्या वर्षीचा सर्वात मोठा बनवलेला तारपा. तर मित्रांनो, मस्तपैकी पोरग्या नटलेला आहे, त्यांना पोरग्या एकदम फोटो बिटो काढताय एकदम जबराटमध्ये. या वर्षी थोडासा काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आमच्या पोरांनी. हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आणि ह्या वर्षी सुद्धा व्हिडिओ तिथेच शूट होतोय. आणि मागे बघू शकता आदिवासी दिनाची तयारी आमच्या गावात कशी जोरदार आणि जल्लोषाने चालू आहे आणि सर्वजण सगळ्या गाड्या घेऊन आणि रॅलीसाठी निघालेल्या आहेत आणि थोड्याच वेळात रॅली निघणार आहे. तर ह्या व्लॉगमध्ये तुम्ही हेच बघणार आहेत, आदिवासी दिनानिमित्त जे काय सर्व प्रोग्राम आहे, जो काय काय कार्यक्रम आहे तो तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. हाय बोलो पब्लिक को, जोहार बोलो, जोहार. आणि तुम्हाला थोडंसं दाखवतो, तयारी दाखवतो तुम्हाला तयारी. गाईज, हा आमचा गेल्या वर्षीचा सर्वात मोठा बनवलेला तारपा बघू शकता तुम्ही. आणि इकडे सगळी पब्लिक आणि गाणे जोरात चालू आहेत. मला भीती अशी आहे की कॉपीराईट ना आला पाहिजे. सर जोहार जोहार, ए जोहार जोहार, आपले सगळे जोहार. कॅमेरा फिरला, आता काय नाही करू शकत. जोहार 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 जोहार, झाला वेळ. दादाला पण जोहार जोहार. क्वालिटी क्वालिटी, जोहार का जोहार बोला, जोहार, जय जोहार, जोहार जोहार. आठव बरं, आठव बरं ना. ओय, कोणता ओरिजिनल आहे भाई, कोणता ओरिजिनल आहे?
तर गाईज मागे बघू शकता किती मोठा टारपा, गेल्या वर्षी आम्ही बनवला तारपा आणि हा ह्या वर्षी सुद्धा परत तो तारपा आहे. आणि मागे सगळे जे नेत आहेत त्याच्या मागे डीजे पण आहे. आणि इकडनं सगळी पब्लिक अशी हळूहळू आपल्या साईडने येताना. जय जोहार, जय जोहार. तर मित्रांनो फायनली बघू शकता आपण पोहोचलेल्या हट्टीच्या माळामध्ये. आणि आमच्या जो काय आमचा 5 गावांचा जो ग्रुप आहे ते सगळं गावं मिळून एवढं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. वरती बघू शकता जागतिक आदिवासी दिनानिमित्त 9 ऑगस्ट सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा सांगतो. आणि देवशी, दाभाडी, Saiwan, किनवली, अलकापूर, सुकटांबा असे जवळजवळ 6 ते 7 गावं, गडचिंचले असे गावं मिळून आणि आज हा भव्य असा मोठा कार्यक्रम आम्ही करत आहेत आणि आयोजन केलेलं आहे. अजून बरेचसे गावं, अजून आमचा गावसुद्धा येण्याचं बाकी आहे आणि अजून बरेचसे गावं येत आहेत, बरेचसे लोक येण्याचं अजून सुरुवात झाली आहे हळूहळू. आणि आमच्याकडे करता करता डॉक्टर राहुल दादा स्वतः आलेले आहेत अध्यक्ष, आणि त्यांच्याच प्रयत्नामुळे हे वर्ष दुसरं आहे. आणि दुसऱ्या वर्ष तुम्ही पहिल्या वर्षाचा ब्लॉग बघितला असेल मला माहिती नाही, पण हा वर्ष जर तुम्ही ब्लॉग बघताय तर पूर्ण बघा, मजा येणार आहे तुम्हाला. आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल. स्पेशल माझ्या डिमांडवर डीजेवाल्याने गाणे बंद केलेले आहेत, त्याच्यासाठी एक लाईक नक्की ठोका. आणि आता त्याला आपण गाणे वाजवायला लावू, कारण माझा आवाज येत नव्हता म्हणून त्याला गाणे बंद करायला सांगितले. तर बाकी डेकोरेशन वगैरे मागे आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर जसं की तुम्हाला मी दाखवलं होतं आणि मी स्टोरीसुद्धा टाकलेली होती की आम्ही निसर्गाला धरून आणि आमच्या संस्कृतीला जपून एक डेकोरेशन करतोय. तर हे आहे ते डेकोरेशन बघू शकता तुम्ही. आणि पहिल्यांदाच आम्ही वर्ष दुसरं आहे पण काहीतरी दरवर्षी नवीन सुरुवात करतोय. गेल्या वर्षी थोडंसं साधं डेकोरेशन होतं, ह्या वर्षी थोडासा काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे आमच्या पोरांनी. आणि बघू शकता सर्व जे आमचे गावदेव वगैरे आहेत, बैलगाडीची आमची चाकं जी आहे ती सुद्धा आहे तिथे. आणि इथे गावदेवाची प्रतिमा वारली पेंटिंग आहे. तर हे सगळं आम्ही बनवलेलं आहे स्वतः हाताने. आणि असं थोडंसं डेकोरेशन म्हणजे थोडीशी सजावट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर अजून थोडेसे पुढे डेकोरेशन आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो तुम्हाला देवतांचे थोडंसं डेकोरेशन तर दाखवलंच, पण आता आम्ही ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आमच्या आजूबाजू जे कीटक वगैरे जे पण काही प्राणी वावरतात त्यांच्याबद्दल थोडंसं डेकोरेशन केलं आहे. आपण बघू शकता हे सागाच्या पानाने बनवलेलं आहे आम्ही. आणि हे थोडंसं थर्माकोलचा वापर करून आणि सागाच्या पानाने बनवलं आहे. ह्याला आपण बोलतो नडग आपल्या भाषेमध्ये. तर ह्याचं नाव मला माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर इकडे अजून एक किडूक आहे, किडूकच बोलतात आपण ह्याला. तर मी एवढं काय ह्याचं नाव नाही माहिती मला, बट तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा. मला असं अजून एवढं कोणाला तरी विचारावं लागेल, सॉरी तुम्हाला सांगू नाही शकत, पण तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. हे सुद्धा बनवलं आम्ही ह्याला पेपर लावलेला आहे, पेपरने आणि थोडंसं थर्माकोल आणि कलर वगैरे करून, आणि हे स्वतः आमच्या पोराने बनवलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या आदिवासी पोरांमध्ये पण काही ना काही कला आहे आणि आपल्यामध्ये पण टॅलेंट आहे, आपण बनवू शकतो. आपण रेडीमेड काही घ्यायचं आणि उचलून आणि डेकोरेशन करायचं, त्यापेक्षा जर आपण थोडेसे 15 दिवस मेहनत घेतली तर असं काहीसं सुंदर डेकोरेशन करू शकतो. आणि हे स्वतः आपल्या आदिवासी पोरांनी केलेलं आहे. तर हे डेकोरेशन दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला आपली संस्कृती पण दाखवता येते आणि आपल्या पोरांमध्ये जे सुप्त गुण आहेत, जे आपल्या पोरांमध्ये कला आहे, त्या कुठे ना कुठे आपल्याला बघायला भेटते. तसं बघायला गेलं तर हे जे काही काम केले आहे तो माझा मित्र स्वतः आहे आणि त्याच्यासोबत जे काही आपल्या गावातले पोरं आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची ना डिग्री नाही घेतली ना कुठलं क्वालिफिकेशन, एवढं हाय लेवलचं ना क्वालिफिकेशन, पण तरी एवढं सुबक आणि सुंदर असं काम केलेलं आहे. तर त्याला नक्कीच मित्रांनो एक लाईक ठोका. आणि आता थोड्याच वेळात ती पोरंसुद्धा येतील, तुम्हाला मी त्यांच्याशी पण भेट करून देईन. तर हे थोडंसं आमचं डेकोरेशन, बाकी स्टेज त्या साईडला आहे, तो पण तुम्हाला दाखवेन थोड्याच वेळात. तर तुम्हाला आता दाखवतो जागा जिथे आम्ही करतोय कार्यक्रम. तर हा जो आहे तो पूर्ण आमचा हट्टीचा माळ आहे, एकदम फेमस, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, कोणाला माहिती नसेल, हा आहे हट्टीचा माळ. आणि इथे ते तुम्ही हिरवंगार जे रान बघता ना, हे थोड्याच 1-2 तासामध्ये इथे तारपा, तूर आणि सांबळं, डीजे सगळं वाद्य आपण आणणार आहोत. आणि हे जे रान आहे ना, ते तुम्हाला पुढील 2 तासामध्ये इथे पूर्ण चिखल दिसेल, ही माझी गॅरंटी. तर इथे आपण करणार आहोत आणि अजून बरेचसे लोक यायचे बाकी आहेत, आपण सुरुवातीला आलेलो आहेत. तर बाकीच्यांची वाट बघू आणि स्टेज बघू शकता तिकडे त्या साईडला स्टेज पण आहे. तर मित्रांनो फायनल स्टेजवरती आलो आहे आणि स्टेजवरती येण्याचं कारण असं की आपण डीजेवाला thank you बोलायला आलोय. आपल्या व्हिडिओसाठी त्याने भावाने 15 मिनिटं गाणे बंद केलेले आहेत. एक डीजेवाला गाणं बंद करणे म्हणजे किती मोठं काम असू शकते तुम्ही विचार करू शकता, कारण त्याला फक्त गाणं वाजवायचे असतात, बंद नसतात करायची. तर कोण आहे भाई डीजेवाला, कोण आहे ऑपरेटर? तूच आहेस काय भाई? Thank you. नाव काय? आकाश भाई. भाईला, आकाश भाईला सलाम करा. आपला आकाश भाई डीजेवाला, त्याने आपल्याला खूप चांगलं सहकार्य केलं आणि दाभाडीचाच आहे, आपल्या गावातलाच बाजूचाच. तर कोणाला डीजे बीजे लग्नात बिग्नात नाचा विचार करायचा हवा तर इजास दाभाडीला. Thank you भाई. तर मित्र हो आपले जाऊ आता दाभाडीचे पब्लिक येते, दाभाडीची लोक रॅली घेण्यात येते, त्यांच्यासाठी जरा त्यांना पण पाहिजे तुम्हाला दाखवतो चला. तर मित्र हो आता पुढं येते दाभाडीची लोक. तर दाभाडीच्या लोकांना ज्या नाराज नाही कोणी झाला पाहिजे, कोण दाभाडीचा पाहत हवा तर लाईक कर जास्त, तुमच्यासाठी स्पेशल 50 रुपयाचा पेट्रोल खपवून जातोय मी व्हिडिओ काढायला. हो तर येतोय मी व्हिडिओ काढायला, पाहत हवंस तर लाईक कर जास्त, त्यांच्यासाठी खास कोणी नाराज नाही झाला पाहिजे. चला त्यांना दाखवतो, रॅली दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो मस्तपैकी पोरगा नटलेला आहे, त्यांना पोरगा एकदम फोटो बिटो काढताय एकदम जबराटमध्ये, खतरनाक एक नंबर. जरा घे रे, ह्याला जरा फोटो बिटो घ्यायचा व्यवस्थित. जा बाई तू परत जा, आम्ही फोटो काढून देतो. चल चल चल. पाय आपल्या आदिवासी बहिणी, तर तुम्ही कुठल्या वा? दिवसीच्या? अरे बापरे, दिवसीच्या बायकाच खतरनाक हो बाई, काय नादच नाही दिवसीच्या यांचा. आला सगळ्या आख्याने टाकून मागे. चल फोटो काढू यांचा, मोबाईल दे फोटो काढतो. तुमचे जे काढतो ना, नाही तर मग आम्ही अजून तुम्हाला देऊ कधी, तुम्हाला ते काढून तर मग तुम्हाला पण लगेच जातील ना. चला, हा मग. ए कॅमेरा घे, चल फोटो काढून द्या.
पण दाभाडीचे दोघं जण येलो तर त्याला विचारला तर चढणीला हवं, पण आम्हाला दाभाडीवाल्यांनी ठकेला आहे. हो, तुम्ही व्हिडिओ पाहत हवंच ना, तर तुम्ही आम्हाला ठकेला आहे. अजून तर ते गावात गाव देवाचे पण आठ आणि तसं एक जण कोण बनी असा दिसत आहे मला. काहीच गेल्या वर्षी ना फक्त एक मोठा तारपा होता, पण ह्या वर्षी अजून एक वस्तू मोठी आहे, एकदम मोठी, एकदम आगळी वेगळी.
आपण आपल्या इथं सर्व श्रोत्यांना ज्यांना भाषण करायचं असेल, ज्यांना आपले विचार मांडायचे असतील, त्यांनी इथे मंचावर त्यांना संधी दिली जाईल.
तर गेल्या वर्षी फक्त एक तारपा होता, ह्या वर्षी दोन वस्तू आहेत, तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात.
तसेच साठी आपण मागे जायचं आहे. लवकरच प्रतिमा पूजन, लवकरच आपण तारप्याचं आणि गावदेवाचं पूजन करून हा कार्यक्रम आपल्याला सुरू करायचा आहे आणि आपण फोडायचा आहे. पूजन करून नारळ फोडून आपल्याला पूजा करायची आहे. दिवसासाठी कार्यक्रम करायचा आहे. 9 ऑगस्ट या दिवशी जागतिक आदिवासी दिन साजरा करतो. त्या सर्वांना, आपल्या सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा.
काय आपला दोस्तार बनी भेटला आपल्याला फार दिवसातून, आणि बनीची मेहनत पहा तुम्ही, आणि यो बनी पहा तुम्ही, आणि टी शर्ट पण स्वतःनीच बनवलं दिसत आहे मला.
ज्या आदिवासी बांधवांनी आदिवासी वेशभूषा परिधान केली त्या सर्वांनी इथं जवळ यायचं आहे.
मला सांगत तर मला बनवू का सांगलाच नाही मला,
आश्रमशाळेतल्या मुली,
तू फार बिझी माणूस ना.
सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व नोकरदार, लांब असलेल्या सर्व आदिवासी बांधवांनी इथे यायचं आहे. सर्वांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय जोहार. आपल्या या कार्यक्रमासाठी जे आदिवासी बांधव रस्त्यावर उभे आहेत त्यांनी कृपया इथं आत येण्याची कृपया करावी. हा कार्यक्रम आपण इथं साजरा करतोय. सर्वांनी टाळ्या करायचे.
जय आदिवासी,
जय आदिवासी,
जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.
जय आदिवासी,
जय आदिवासी.
जागतिक आदिवासी दिनोत्सव उलगुलान जारी है, जारी रहेगा, जारी रहेगा.
विजय असो. जारी है, जारी है,
उलगुलान जारी है,
जारी है, जारी रहेगा. तुझं नाव काय?
आणि ज्या
योगवीर
हा,
महामानवांना महावंदना दिली त्या महामानवांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दाभाडी या शाळेतल्या विद्यार्थिनी आहेत.
कोटला? कोटला तो पाटील पाडचा. तर तो उद्या टीव्हीवर दिसशील. तो उद्या टीव्हीवर दिसशील.
मी विनंती करेन आपलं गीत
हा, ए दिसशील, दिसशील ना टीव्हीवर? दिसशील नांगशील का नाही?
मी त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी आपलं गीत सादर
टीव्हीवर नांगशील का नाही?
थोडासा दोरीच्या दूर उभं राहायचं आहे.
तू दिसशील.
ही दोरी आपण त्यासाठी बांधली कारण इथं स्टेज जवळ गर्दी होऊ नये म्हणून.
दिसायचं आहे का नाही तुला टीव्हीवर? दाखवू काय नको तुला टीव्हीवर? दाखवू का नको? जरा मागे राहा, मागे राहा.
थोडंसं लोकांना.
काही स्वागत गीत चालू आहे आणि आम्ही स्वागत गीत ऐकतोय, हे तुम्ही पण ऐका. आश्रम शाळेतल्या आठवणी येत आहेत आम्हाला आता, आमच्या शाळेतल्या जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी.
आणि पब्लिक तर जबरदस्त आहे हो काय, हे पाहा पब्लिक. मित्रांनो, माझा डोळा ना ते समोरच्या नारळवर आहे. भूक लागली आहे सकाळपासून, खायला नाही काय. ते ह्याला विचारतो, हे कोणी खायला तयार नाही. मला खायचं आहे पण खान नाही तिच्या, मला इज्जत झाली नारळासाठी. तुला खायचं आहे का नाही?
हो, मला खायचं आहे.
तुला खायचं आहे?
मला तर खायचं आहे.
दे ना मला. ए बाबी, तुला नारळ खायचा आहे का? नाही खायचा?
भाभी नाही येणार.
तू म्हणतो का नाही? हा. तर मित्रांनो, आणलाय थंडा आता आणि आता आम्ही थंडा पिऊ.
ते युट्यूबवर
आईने थंडा आणलाय.
त्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता.
आई, आई हाय कर.
या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आपलं ज्ञान, आपलं नॉलेज, आपली परंपरा ही या ठिकाणी बसवण्यासाठी, आणण्यासाठी या दिवशी या समोर या ठिकाणी.
हा बाय. अरे अजून आता आता आलो आपले, लगेच कुठे जातेस? आई पण एकदम एक साईड साडीमध्ये आहे आणि आमच्या वास खाद्या बहण्यास थंडा आणलाय. आता भगलोय मी फार, आता थंडा पिऊ आपले. तर मित्रांनो, आता आम्ही घरी येऊन आणि कपडे वगैरे चेंज केलेत आणि आता आम्ही आता डान्स पाडायला जाऊ. डान्स पाडाय म्हणजे नाचायला जातो आता. जेवण वगैरे केला, एनर्जी ऊर्जा घेतली आणि आता ताईशी जेवल्यात, मी पण जेवलो. आता चाललो आम्ही परत डान्स करायला. डान्स म्हणजे डान्स. ह्या बघा, नाचा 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 नाचा.
काहीच 9 ऑगस्टचा कार्यक्रम जोरात चालू आहे आणि ऑलमोस्ट संपायला आला आहे. आणि आज आमच्या इथेच समोर बघू शकता गाडी बघा कुठे गेलेली आहे. ॲक्सिडेंट बघा कसं खतरनाक भयानक झालेला आहे. तुम्हाला दाखवतो जरा जवळून. 9 ऑगस्टच्या दिवशी गाडी एवढ्या खतरनाक ना, इथून गाडी ह्या लोकेशनपासून इथं आहे रस्ता, इथून गाडी आतमध्ये आली, इथून गाडी उडली, इथे एक टप्पा, दुसरा टप्पा इथे आणि तिसऱ्या टप्प्याला गाडी इथे जाऊन पडलेली आहे. तर गाडीची कंडिशन बघा किती भयानक. पण सुदैवाने माणसं सगळे व्यवस्थित होते. मी मगाशी बघून गेलो, पण मी तेव्हा व्हिडिओ वगैरे काय घेतला नाही, पण तुम्हाला दाखवतो गाडीची कंडिशन. हे बघा पूर्ण गाडी खतम भाई, वेगनर एकदम खतम आहे, पण माणसं व्यवस्थित. गाडीच्या 3 पलटे झाले, 3 पलटी. आणि हे बघा गाडीची कंडिशन, हे सगळं गाडीचे पार्ट्स इकडे पडलेले आहेत. आणि हा जो पॉईंट आहे ना, इकडनं रस्ता आहे, हा जो पॉईंट आहे ना तो थोडा भयानकच आहे, घातकच आहे थोडंसं. कधी गाड्यांचे ॲक्सिडेंट होतात. आणि इथे एक टप्पा इथं पडला गाडीचा ना, इथं गाडी आदळली, इथं बघा, इथून डायरेक्ट गाडी उडली, इथं दुसरा टप्पा तिथं, 1 2 3 आणि 4 डायरेक्ट.
आणि इथून ती टाका.
नशीब गाडी सरळ उभी राहील, नाही तर काम 25 भाई. मित्रांनो गाड्या जरा सावकाश चालवा. आणि असं सणवाराला जरा नक्की रक्षाबंधन होते, कोणाचा तरी भाऊ असेल, कोणाची बहीण असेल त्याच्यामध्ये, आणि रक्षाबंधनच्या दिवशी बघा ना कसं काय होऊ शकतं. तर जरा गाड्या वगैरे सावकाश चालवा. सणावाराच्या दिवशी तर नक्कीच सावकाश चालवा. गाड्याचे टायर बिअर सगळे आतमध्ये गेले ते बघा, हे बघा, हे बघा, रिंग गेली कामातून.
आणि आपली प्लस गाडी CNG आणि 3 पलटी.
आणि प्लस गाडी CNG आहे मित्रांनो, 3 पलटी झाली मित्रांनो. CNG गाडी 3 पलटी. तर जरा गाड्या वगैरे सावकाश चालवा रे बाबा, गाडीचं काम सगळं गेलेलं आहे निघून. नशीब CNGला काय झालं नाही, नाही तर भाई काय पण होऊ शकतं.
CNGची टाकी.
तर मित्रांनो रात्र झालेली आहे आणि मी ब्लॉगचा एंड पार्ट करायला विसरलेलो आणि घरात फार कालवा चालू आहे, ॲडजस्ट करून घ्या. तर आता ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कार्यक्रम एकदम जल्लोष आणि खूप जोरात आणि खूप सुंदर सेलिब्रेट झाला आणि मी ब्लॉग एंड करायलाच विसरलेलो. सो ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया. आवडला असेल तर लाईक करा आणि जे पण आपले आदिवासी बांधव आहेत त्यांनी लाईक करून सपोर्ट नक्की करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, जोहार.